नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक ब्रेडच्या स्लाइसपासून रेसिपी जी तुम्हाला नक्की आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी बनवायलाही तेवढी सोपी आहे आणि झटपट तयार होते. नाश्त्यासाठी पण बनवू शकता, छोट्या भुकेसाठी लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत ब्रेडच्या स्लाइस. त्यावरती आपल्याला लावायचं आहे मेयोनीज. त्यावरती आपल्याला दुसरी स्लाइस ठेवून घ्यायची ब्रेडची आणि नंतर आपल्याला याच पद्धतीने सगळ्या ब्रेडच्या स्लाइस तयार करून घ्यायच्या आहेत. मी या स्लाइस तयार करून ठेवते, तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर घंटी आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळेच व्हिडिओ तुम्हाला इझिली पाहता येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळतं माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचत आहे ते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुढची स्टेप आहे, स्लाईस अशा लावून घेतल्या की नंतर वरतून आपल्याला काकडीच्या स्लाईस ठेवायच्या आहेत या ब्रेडच्या स्लाईसच्या वरती. तीनही अशा प्रकारे तयार करून घ्यायच्या. त्यावरती मी पत्ताकोबी पण चिरून घातलेला आहे. पत्ताकोबीची ही पानं यावरती अशी पसरवून ठेवायची आहेत आणि त्यानंतर यावर आपल्याला स्प्रेड करायचं आहे कोथिंबीर. आणि कोथिंबीर यावरती टाकल्यानंतर टोमॅटोच्या स्लाइस तुमच्याकडे असतील त्या टाका किंवा मग छोटे छोटे असे गाजराचे पण किस करून त्याचा यावर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे होतं गाजर पण मी टाकलं नाही, एवढंच मला पुरेसं वाटलं. खूप भाज्या असतील तर मुलं खात नाहीत, त्यामुळे आपल्याला थोडंसं मेयोनीज टाकायचं आहे अजून. आणि त्यानंतर यावरती आपल्याला दुसरी बनवलेली स्लाइस आहे ती ठेवायची आहे. खालची जी बाजू आहे आपल्या ब्रेडच्या स्लाइसची ती अशीच व्यवस्थित यावरती अशी ब्रेडची दुसरी स्लाइस पालथी ठेवायची आहे. पिझ्झा, बर्गर अशा प्रकारे जर अनहेल्दी पदार्थ बाहेर विकत घेऊन ते आपण मुलांना खायला देत असू तर ते नाही दिले पाहिजे. आपण घरच्या घरी जर काही हेल्दी अशा प्रकारचं बनवलं तर ते आरोग्याला देखील चांगलं आहे, जेणेकरून आपण आजारी पडत नाही. शक्यतो बाहेरचे पदार्थ खाण्यापेक्षा घरच्या घरीच बनवलेलं कधीही बेटर आहे. त्यामुळे या पद्धतीने या स्लाइसवरती सगळे अशा प्रकारे मी ब्रेडच्या स्लाइस एकावर एक ठेवून घेतल्यात आणि त्याच्यानंतर या ब्रेडच्या पूर्ण स्लाइस एकावर एक अशाच ठेवून आपल्याला त्या भाजून घ्यायच्या आहेत तव्यावरती. आणि भाजत असताना मी तुपाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे तयार झालेलं हे जे पूर्ण बंच आहे ते आपण तव्यावर ठेवून मस्त असं भाजून घेऊया खरपूस रंगावरती, जेणेकरून हे पूर्ण क्रिस्पी होईल आणि टेस्टही खूप छान येते याने. तुम्ही बटर वापरलं किंवा तेल वापरलं तरी काहीच हरकत नाही, तूपच वापरलं पाहिजे असंही काही नाही. जास्तीत जास्त हेल्दी आणि टेस्टी तुम्हाला हे बनवायचं असेल तर तुम्ही तूप वापराल तर जास्त छान टेस्टी होईल हे. बटरही अगदी थोडंसं यावरती तव्यावर टाकून मग तुम्ही या स्लाइस भाजू शकता. हे सगळं एकावर एक आपण असं ठेवलेलं आहे छान आणि नंतर चारही बाजूंनी भाजून घ्यायचे. अर्थात हे sandwich च झालेलं आहे, फक्त मी मल्टी लेअरमध्ये हे बनवलंय. बघू शकता दिसायलाही खूप छान दिसते, तोंडाला पाणी सुटेल असं हे तयार झालंय. आणि त्याच्यानंतर आपण याला चार बाजूंनी भाजूया मस्त खरपूस रंगावर. चवीला पण खूप छान लागणार आहे हे. मुलांसाठी एकदा नक्की ट्राय करा. असं मी भाजल्यानंतर मला याचा लुक खूप छान दिसत होता, जिभेला तोंडाला पाणी सुटेल एवढं छान, अप्रतिम चवीला पण छान झालेलं आहे. आणि अशा प्रकारचं हे sandwich तुम्हालाही आवडेल, एकदा नक्की ट्राय करून बघा. सुरीने असं तिरपं आपल्याला क्रॉसमध्ये कट करायचे, जे ट्रायंगल शेपमध्ये कट होईल. फायनली अशा प्रकारचं झालंय. खाऊ शकता, बनवून आवडेल तुम्हाला नक्की, मुलांना खूप जास्त आवडेल. छोट्या भुकेसाठी छान आहे, नाश्त्यासाठी पण छान आहे. 4 वाजता छोट्या भुकेसाठी चहासोबत खायला तुम्ही या प्रकारे हे मल्टी लेअरचं sandwich बनवून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर फेसबुक आणि व्हॉट्सअपलाही शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.